जुन्या बैलाची होय?
जुन्या बैलाची.
त्यांच्याकडे जुना बैल होता ते.
हो हा, ते त्या बैलाची.
आणि ह्या गाईची आई कुठं आहे?
गाई आहे हाय सध्याला सुद्धा आहे. तिनं पण खोंड दिली, पण ती सगळं टिचकीच खोंड पडते ते.
कुठं आहे तिची?
तिथं बोलतो आता.
बरं बरं, मग ह्याच कलरची आहे का?
सेम सेम अशीच आहे, पण जरा उंची कमी आहे आणि हे जाड थोडी
धनाभाऊ, ही वस्तू तुमच्या दारात आहे, पण ह्या वस्तूची चव किती समजून घेतली किती नाही, लक्षात आलं का तुमच्या? वस्तू जातीला चांगली, जिथल्या तिथं आहे.
आहे.
हाय, जिथल्या तिथं आहे म्हणजे कसं, आयुष्यभर डोक्यात ठेवून हुडकून घेणाऱ्याला ही जात मिळायची नाही, ही जात तुमच्या दारात आहे.
पण ही आम्ही नाराज व्हायला ह्याच्या आहे.
हा, नाराज म्हणजे कसं, तुम्ही विचारायचं स्वतःच्या मनाला, आपण आयुष्यातल्या गोष्टींना वेळ देतो तेवढा वेळ दिलाय का खरं,
नाही, यांच्याकडे लक्ष थोडं तसं कमीच आहे त्याच्याकडे.
हे स्वतःला विचारायचं. आपण काय करायचं, आपण स्वतःला विचारायचं. गाईचं शिंग कसलं आहे, कलर कसला आहे, कातण कसली आहे, गाईला छाती पाय कसली आहे. हा, अहो लोक मोबाईलवर फोटो व्हिडिओ टाकून आमची कशी आहे म्हणून विचारते ते. आपलं नशीब आहे की आपण ह्या वस्तूच्या समोर येऊन आपण वर्णन करतो. आता मोबाईलवरून तुम्ही फोटो व्हिडिओ टाकला समजा, आमची वस्तू कशी आहे, कोणाकोणाला मोबाईलवरून वस्तूचं उत्तर देत राहायचो आपली कामं सोडून.
मग काय
हां, कालवड त्या लेंगऱ्यांच्यात बारका घट अंगाचा बैल होता ते,
ते जे हां राईट.
बरोबर. गाय सेम बैलाच्या जातीची झाली, घट अंगाची, टापऱ्या कानाची. फक्त आता काय करा, प्रेमानं गाईला थोडं थोडं गोंजरत राहावा, हाताखाली घेत राहावा.
बैल नाही होतो
जरी कोण किती पैसे देतो म्हणलं तर ह्या गया कुणीला कुणाला देऊ नका.
पन्नास हजारला मागवतो, तुम्ही चाळीसला मागवतो. त्याचं म्हणून अजून काय तर चालव वासरू झालं मी.
हां, नाही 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 चुकून सुद्धा देशी गया काढू नका. देशी गाया जर काढल्या तर आपण वसवस वसवस करून जी पैसा कमवतो ना त्याला अर्थ राहणार नाही.
ते मग सगळे काय म्हणते ते, हो एक देशी गाय झाली म्हणजे झाली दारात. देशी गाय एक दारात झाली म्हणजे झाली काय बोलतो.
कारण गायला जे पाहिजे ते आहे बरं का, नाव ठेवायसारखं नाही. ह्या गुणाची, ह्या स्ट्रक्चरची, ह्या आकाराची गाय मागून मिळत नाही. आणि ही गाय ही घरचीच आहे गाय पण.
नाही नाही आणले ते नाही गेलो, मी गेलो पंढरपूरला.
हां
एक जण आहे म्हणून सांगितलं, मी पंढरपूरला गेलो डायरेक्ट बघायला गाय तर कशी गाय जरा बरी वाटली आपल्याला म्हणून घेऊन आलो मी.
हां, त्या गाईचा वडील आई कोणता आहे?
ती आईच ती पुढची.
ती आहे.
हम्म.
पैदाशीला गाय चांगली आहे, तिला नाव ठेवू नका. हां.
मग त्या गाईला सुद्धा दोन तीन कालवाडं झाले हो.
बरं.
मग आता गाब आहे त्यावर ते कोपऱ्या बैल लावून आणला.
हां.
हे पंढरपूरला गेल्यानंतर साडू तर पंढरपूरमध्ये कामाला जात होता.
बरं.
त्यानं गाई बघितली बघितली त्याने गाई बघितली नव्हती.
हां.
मग त्यानं म्हणलं गाई चांगली आहे बघूया तरी. गाई बघितली मला जरा योग्य वाटलं.
मग पंढरपुरातून आणली आहे. आता गाब आहे का?
गाब आहे आपल्या त्या ह्याच्याकडून शंभर
कोणत्या बैलाकडून आहे? किती महिने झालं?
चौथा महिना असेल.
आता काय करा, लेकरांना किंवा तुम्ही स्वतः ह्या देशी गायांना सक दिवसभरातनं थोडा थोडा वेळ देऊ शका.
हे चुळतोय हे काय हे जवळ चांगली ते हे तासात हात घालते ते काय करते ते पण आता घालते ते पण गेल्यावर जवळ येत नाही.
हां हां गेल्यावर.
हां फक्त आता हेच काय नाही, ही सिस्टीम चांगली आहे. त्या वासराला पाजत होते मध्ये
तिला दहावा म्हणा लागतो येईन त्या पाचव्या तारखेला.
दावा नाही
दहावा लागतोय मॅम मोजले.
बरं. आणि त्याला बैल कुठला लावला होता त्या कालवडीला?
ती काळं
चल गर.
सलगरचं.
काळं
मग ती जाहिरातीला बघूनच गेलतो का
ते तुमचं तुमच्या ह्याच्यावर गेलो.
यूट्यूबवरून? आणि हे
हे तुमच्या सांगण्यावर
बरं. आणि ती मोठी गायची
ते तिकडं कोपऱ्याकडं
कोकऱ्याकडचा कोणता बैल भरला आता?
आता मागील ते मोठा एकला बैल पुन्हा दुसरे एक आणलं होतं ना, ते पण इकलं आहे कोणास आता त्या बैलावर.
बरं. म्हणजे ती मोठा बैल एकूण एक परत एक आणला होता माहिती आहे का?
हां परत आता एक आणलं कुठं तर पहिलं सोडते बा मोकळं उड्या मारायला होती.
हां. म्हणजे मैसुरी क्रॉस एक बैल होता जरा तोंडाला, त्या बैलानंतर एक बैल आणला होता, ती बैल भरलं ना?
हां हां ते ना हां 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 ते ते बरोबर.
ठीक आहे, काय अडचण नाही. ही सुद्धा गाय तुम्ही रात्री मला म्हणत होता पाळायला कोणाला तरी द्यायची, बरोबर आहे?
हां हां
ती डोक्यातनं काढून टाकायची.
अहो ही कालवडले झाली त्या.
हां, हो द्या. कालवडी गाय देते म्हणल्यानंतर खूप नशीब आहे. चांगल्या जातीच्या गाईला एखादी जातीची कालवड मला मिळावी म्हणून वाट बघून सुद्धा गोष्टी घडत नाहीत, त्या चालून येतात. आणि तुम्हाला भविष्यासाठी खूप चांगला आहे गाई कालवडी देते म्हणल्यावर. लक्षात आलं?
लय कालवड झाले हो.
हां.
जवळजवळ मांदसान चौथं कालवड आहे.
बरं.
मायापाशी दोन झाली
हां.
दोन,
तर तीन दोन कोणाला दिले आम्ही देऊन
एक मावशीला आणि एक तुकाराम काकाला.
दोन दिले आणि तिथं माझ्यापाशी तिसरं काल.
बरं, तुम्ही आत्ता मला म्हटलात की चॅनलचे व्हिडिओ बघून गाई भरवायची सवय लागली, बरोबर आहे? हा नियम प्रत्येक वेळेला वास्तव अभ्यास करून घडवायचा. चॅनलवरती व्हिडिओ बघूनच जायचं असं नाही. स्वतः वास्तव बैलांची खात्री करायची, मी जाहिरात केलेल्या त्या जाहिरातीची खात्री करायची. कारण व्हिडिओनं व्हिडिओच काम केलेलं असते, फोटोनं फोटोच काम केलेलं असते. आपण समोरासमोर जाऊन वास्तव काम करायला विसरायचं नाही. आणि ह्या गाईला बैल भरवताना तुम्ही ह्या माझ्या चॅनलच्या कामाचा वापर केला का?
नाही नाही ह्या गाईला केलं नाही, फक्त ह्या गाईला केला. म्हणजे आम्ही काय केलं, ही गाय साधी आहे म्हणलं, ती कालवड पण जरा बरं वाटलं म्हणून त्याला तेवढ्या लांब नेलं.
हां हां.
हे काही साधं आहे म्हणलं म्हणून ते कोपऱ्यात दावलं.
नाही, या गाईला सा हां ह्या गाईला साधे समजू नका.
ते काही चांगली आहे म्हणलं तर मग तुमचं ते तुम्हाला विचार.
तुमच्या आयुष्यातल्या वस सगळ्या जे वसवस आपण धावपळ करून करतो ना कामं, ते सगळ्या कामाला हे काम उजवं आहे.
हं. हं. हे दोन दो दोनला पण यूज आहे म्हणा.
हां, मग तुम्हाला आत्तापर्यंत तू कोणी येऊन सांगितलं नव्हतं का?
हे दोनला पण यूज आहे. नाही नाही, आम्हाला ही उजवी आहे म्हणते ती हो. का ही आडीली गाय ही गाय लय जोरात आहे म्हणते ती.
हां, गावातली.
हं. ही गाय चांगली एक नंबर आहे.
बरं.
ही बरोबर साधी आहे म्हणते ती. मग ही काय कर, ही एक देऊन टाक, कोणाला एकच गाय तेवढी एक ठेवू.
हां हां.
काल वाढ पण साधा आहे म्हणते ती.
म्हणजे ही गाय देऊन टाक म्हणते
हां, साधी आहे म्हणते ती.
कोण गावातली,
सगळे म्हणते गाय आली बघितले साधी गाय, कशाला उगाच दोन चार टाव पाळली तुम्ही.
आणि ती गाय एक नंबर आहे म्हणते ती.
होय बाई, आडी काळी.
हां, मग तुम्हाला कधी वाटलं नाही का स्वतःला की बाबा हे आपल्या घरी आलेलं कोणतरी आपल्याला उलटं सांगते?
आम्हाला आता कसं कळेना माहिती त्यांचं ते काय बघते तुम्हाला खरं सांगा. तिचं तोंड बघते ते पांढऱ्या बामणी म्हणते, तिचं पुढच्या पापण्या बघते ती अं, पा पांढरे ते म्हणते, ती शिंगाला मोठं बामटा आहे म्हणते ती.
हां, बरं.
ही असं असल्यामुळे ना गाय साधी अं, साधी आहे म्हणते ती.
हां. हं.
काय जास्त ह्याचा म- हे नाही म्हणते ती, प्युअर नाही.
हं. हां.
मग ही आहे नाकाडी काळे आहे, व तिची पापणी काळी आहे, शिंग बारीक आहे, कांबळ काय नाही, पायाला चांगला आहे, त्यामुळे ती गाय चांगली टाकाटाक आहे सध्या एक ठेवू.
हं. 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 असं म्हणतात लोक.
हां लोक. आणि ही आहे ती ती पण बामणी मॉडेल झाले म्हणते ती.
मग त्यातला फरक तुम आपल्या स्वतःला काय जाणवला का? लोक सांगते ते ना आपण काय करतोय?
मग आम्हाला पण जास्त फक्त अनुभव ही मग नाकाड बघतोय आम्ही, काळं आहे पांढरं आहे, पापणी पांढरी आहे म्हटलं, दिसायला कातणीला मग हाय बरोबर आहे, मागं चांगलं आहे पण पुढं नाही म्हणून आम्ही पण थोडं नाराज व्हायला लागलो.
बरं. हां हां हां. हां. बरं, ठीक आहे, नाराज व्हायची काही गरज नाही.
ह्या सिस्टीम झाली.
फक्त मी काय सांगितलं, तुम्ही या जर्शीला जेवढं डोकं चालवता, जेवढं कष्ट करता, जेवढा वेळ देता, जेवढं प्लॅनिंग करता, जेवढी धावपळ करता, कशाला जर्शीला, त्यातलं सगळं थोडं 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 काढताना अख्खं पूर्ण काढून घ्यायचं आणि देशीला द्यायचं.
जर्सी बरोबर. ही गाय आता लय गट्ट्या गट्ट्या सुंबळल्या तकडं बांधल्यावर गाय मतानंच पाकं पाडून टाकलं.
हां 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 झाली होती.
अशी गाय बघली आता ही गाय अशी लय मजबूत झाली ती गाय झाली ती लय गाय केली ती धड त्या पाल्यावर बांधल्यावर गाय मतानं चोपल्या, मग वैरण कमी पडाली ना त्यामुळे.
हं, हं. बरं, मी आज काय सांगितलं किंवा मी जी काय आज बोललो, याच्या अगोदर येऊन असं अंगणात कोणी बोललं होतं का?
नाही नाही येते ते अशी क कवचित कोणतर आलं गुरु तीन बघते ते बघटले काय होतं माहिती का, ही गाय साधीच आहे म्हणते, तर ही साधीच आहे म्हणजे हिचं काय एवढं लय हे नाही म्हणावं असं.
मग तुम्हाला कधी वाटलं होतं का? हां. हं. हां. बरं.
ही गाय चांग चांगली आहे. मग ही दोन कार्ड कशाला लय जर्सी आहे ते हे होते एवढंच असं विषय. मग मी म्हणलं ते बघितलं मला डोक्यात काय यायचं ते बैल बघितलं मी कुठलं पळायचं बैल ते त्या बैलानं ती सेम अंग शरीर मला एकच वाटायचं हो.
हं. हां हां हां. हं, हं.
मग मी म्हटलं त्याची आई घालू तर राहू दे म्हटलं, तसंच सेम करते बैलासारखं हो. कुठलं ते हेलिकॉप्टरचं
आणि जर्शी काढून ह्या देशी व्यवस्थित सगळ्या करा असं कोण म्हणलं नाही का?
नाही नाही तसं कोण सांगतो.
ती जर्श्या ठेव आणि यातली देशीतली एखादी कमी कर. मी आज उलटं सांगतोय, जर्शी टोटल कमी करायची आणि ह्यात लक्ष देऊन व्यवस्थित तुमचं कष्ट, तुमची बुद्धी ह्याला पणाला लावायची.
मी होईल लय कमी खर्चात लय होतं आहे. आम्हाला कळतं ह्याच्या मग लय पळायला लागते आम्हाला लय काढ.
आणि हे तुम्हीच करू शकता. कोण जो जर्शीला पळतो ना त्यानं ओळखायचं की खरंच कष्ट खर्च चारा कोणाला कमी आहे.
आता काय आता काय नाही ना, आता जसं ह्याला लय कमी आहे, ह्याला निम्मं टाकत नाही आपण, ह्याला पेंट तर कुठं आहे, ह्याला तसं जर्सी एवढं घातलं असतं हे उलून पडतील, एवढं जाड होतील, ह्यांना चालायला येणार नाही.
हां,
हे जर्सीला कुठं एवढं कुठं एव मंज मंजूळ आणत होते.
हां.
हम्म. शेल्ला कुठलं हो? अं, उगं थोडं मग ही ह्याकडं लक्ष द्यावं तर आहे ना.
हम्म.
अं, ही म्हणजे खर्चाची बाजू कमी आहे ना, म्हणून ही न वाढतंय कालवाड झालं त्याच्या लागू द्या जाऊ द्या पाळायला म्हणून जातो देतोय आपण हे.
हम्म, हम्म.
त्याचं मग इन्कम कमी तर दिसतंय.
मग आपण काय करतो, चवीच्या गोष्टीला पाळायला आणि फुकट ह्या मार्गात मोजतो.
हम्म.
चवीच्या गोष्टीला, चवीची गोष्ट खरी कोणती आहे? आपल्या शरीराला लागणारी देशी गाय, बरोबर आहे.
हीच आहे.
ही काय आठवड्याच्या पगाराची गोष्ट आहे, मात्र आपल्या आरोग्याला अंगणाला धोका मारणार आहे.
हम्म.
मी उघड उघड सांगतो सगळं. बघा लांब कशाला, सकाळ सकाळी गाईचा गवतार प्या पी वाटतोय ते बघा का आपला जर्सीचा गवतार पी वाटतोय बघा.
हे ही कसं ऐकतो हे तोंड बघितलं तर राहायला ते चांगला जाय सिस्टम आहे.
हां, मग जे आपल्याला पचतंय, जे आपल्याला सण होतंय, जे आपल्याला चांगलं आहे ते सरळ सरळ चांगलं आहे ना चवीचं.
हम्म. हम्म, हम्म,
ठीक आहे, भरपूर काय आज चर्चा झाली आपली दहा मिनटात, जवळपास एक दहा मिनटं झाली.
हम्म.
ही दहा मिनटं तुमचं आयुष्य बदलू शकतं, तुमचं पोराचं आयुष्य बदलू शकतं, तुमच्या नातूचं आयुष्य बदलू शकतं, मात्र सांगितलेली प्रत्येक गोष्ट बारकाईनं जर अंमलात आणली तर, बरोबर. आणि ही गाय चुकूनसुद्धा काढू नका. ही जर गाय काढली तर कितीतरी पिढ्याला खिलार समजायचं बंद होणार आहे.
होय.
हम्म.